कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भुसावळ शहर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने दिनांक बावीस एप्रिल आणि तेवीस एप्रिल असे दोन दिवसीय भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बावीस एप्रिल मंगळवार रोजी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संकल्पजी गोळे पुणे यांचा बुद्ध आणि भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम, तसेच तेवीस एप्रिल रोजी महाराष्ट्राचे प्रसिद्ध प्रबोधनकार, आंबेडकर चळवळीचा बुलंद आवाज गायक विकास राजा नागपूर यांचा प्रबोधनात्मक भीमगीतांचा जलसा आयोजित करण्यात आलेला आहे. दोन्ही कार्यक्रम हे भुसावळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित केलेले आहे. तरी मी आपल्या माध्यमातून भुसावळ शहरातील, तालुक्यातील सर्व समाज बांधवांना, भीमसैनिकांना विनंती करतो, मोठ्या संख्येनं आपण या बावीस आणि तेवीस एप्रिलच्या भीम महोत्सवाला उपस्थित राहावं ही विनंती. जय भीम.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
H K style, H K style, H K style.
रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव. झेंडा निळा
जोडा पिवळाची,
झेंडा निळा जोडा पिवळ्याची, साऱ्या रंगाचा झेंडा लागाव. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव.
रान मांगाचं हे जागाव, भीमाच्या चरणी लागाव.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.